वनविभागाची पडीक 500 एकर जमीन नावावर करून देतो असे सांगून फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. स्वतःला सीबीआयचा कर्मचारी सांगणाऱ्या व्यक्तीने कोल्हापूरच्या ठेकेदारासह त्याच्या मित्राची 80 लाखाची फसवणूक केली आहे. या प्रकरणी सीबीडी पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कोल्हापूर येथे राहणाऱ्या प्रसाद घोरपडे यांच्यासोबत हा प्रकार घडला आहे. त्यांचा कळंबोली येथे कार्गो ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असून त्यातून कोरेगावच्या सुनील धुमाळ याच्यासोबत ओळख झाली होती. यावेळी लाल दिव्याच्या गाडीतून फिरणाऱ्या धुमाळ याने तो सीबीआयमध्ये कॉन्स्टेबल चालक असल्याचे सांगितले होते. तसेच लाल दिव्याची गाडी घेऊनच तो अनेकदा त्यांच्या भेटीला येत असे. या दरम्यान त्याने 70 ते 80 लाखात वनविभागाची जमीन नावावर करून मिळेल असे घोरपडेंना सांगितले. त्याच्यावर विश्वास ठेवून घोरपडे यांनी त्यांचा मित्र प्रसाद जैन याच्या मदतीने दोघे मिळून आजरा येथील 500 एकर वनजमीन नावावर करून घेण्याची तयारी दाखवली. या संदर्भात त्यांची सीबीडी येथील शासकीय निवासस्थानात बैठक देखील झाली. त्या ठिकाणी त्याला रोख व ऑनलाईन असे टप्प्याटप्प्याने 80 लाख रुपये देण्यात आले. यानंतर धुमाळ याने त्यांना भारत सरकारची जमीन हस्तांतरणाचे ना हरकतपत्र आणि सिटी सिव्हिल दिंडोशी कोर्टाचे आदेशपत्रही दिले. परंतु जमीन हस्तांतराचा अंतिम आदेश देण्यात उशीर होऊ लागल्याने त्यांनी अधिक चौकशी केली असता त्यामध्ये कोर्ट आदेश आणि भारत सरकारचे पत्र बनावट असल्याचे समोर आले. त्यानंतरही तो घेतलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ करू लागल्याने त्यांनी सीबीआय कार्यालयात चौकशी केली असता त्याने वापरलेले ओळखपत्र बनावट असल्याचे समोर आले. यावरून तो सीबीआय कर्मचारी नसतानाही लाल दिव्याची गाडी वापरून शासकीय कर्मचारी असल्याचा बनाव करून फसवणूक केल्याचे समोर आले. या प्रकरणी त्याच्या विरोधात सीबीडी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.